lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की आता खरा विजय हा सत्याचाच होणार आहे. आपण असं पाहिलं की जेव्हा नंदिनीला पूर्णपणे सहकार्य करत आहे. इकडे आपण पाहत आहोत की मंजू आत्याने दीपकच्या साथीदाराचा फोटो आणून वसू आत्याच्या हाती दिलेला असतो. इकडे नंदिनी आणि जेव्हा गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असतात, आरती करत असतात, तसं तसं वसू आत्या आणि रम्या यांच्यावरती विघ्न येऊ लागलेलं असतं. आता दीपकचा साथीदार म्हणजे सँडी याचा फोटो हा सर्वात मोठा पुरावा असतो, तो जाळू लागतात, परंतु तो जळत नाही. आता रम्या काय करते, तो फोटो हातात घेऊन डस्टबिनमध्ये टाकायला येते. इकडे सँडीच्या मुलीची अवस्था खूप खराब असते. जो ब्लड ग्रुप हवा असतो तो कोणाकडेच नसतो आणि डॉक्टर सांगतात की लवकरातल्या लवकर तुम्हाला अरेंजमेंट करावे लागेल. आता आपण असं पाहत आहोत की सँडीची पुरती कोंडी झालेली आहे. तो बहिणीच्या खांद्यावरती डोकं ठेवून रडू लागलेला आहे.